पंधरा मार्चचा जी आर रद्द, पंधरा मार्चचा जी आर रद्द.
धुळ्यामध्ये प्राथमिक शिक्षकांनी विविध मागण्यांसाठी विराट मोर्चा काढला होता. शिवतीर्थपासून निघालेल्या या महामोर्चामध्ये राज्यभरातील हजारो प्राथमिक शिक्षकांनी सहभाग नोंदवला. पुढे क्युमाइन क्लब या ठिकाणी शिक्षकांनी धरणं आंदोलन करत शासनाच्या धोरणाचा निषेध नोंदवलाय. यावेळी क्युमाइन क्लब या ठिकाणी शिक्षकांनी धरणे आंदोलन देखील केलं आणि शासनाच्या विविध धोरणांचा निषेध नोंदवला. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेनुसार शासन निर्णय रद्द करण्यात यावा. वीस किंवा वीस पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांची एक पद बंद करण्याचा, कंत्राटी पद्धतीनं सेवानिवृत्त व अन्य नियुक्ती करण्याचा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस शासन निर्णय रद्द करावा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्वांनाच एकोणावीसशे ब्याऐंशीची पेन्शन लागू करण्यात यावी. सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या आणि वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावावा. विद्यार्थी आधार कार्ड संबंधानं असणाऱ्या वास्तव अडचणी लक्षात घेऊन आदर्श शिक्षक पद निर्धारण धोरण रद्द करावे. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश तात्काळ मिळावा. विद्यार्थ्यांना तात्काळ पाठ्यपुस्तके मिळावीत यांसह विविध मागण्यांसंदर्भात धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षण समन्वयक समितीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला.
मी रवींद्र बोरसे, धुळे नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक परिषदेचा चेअरमन. आज माझ्या या बंधू भगिनींचं या समन्वय समितीच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील संपूर्ण बत्तीस तेहतीस संघटनांच्या जिल्हाधिकारी, जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी आणि त्यांच्या सर्व सभासद शिक्षक बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करत असताना आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक हा जनआक्रोश मोर्चा या ठिकाणी आम्ही राबवत आहोत आणि हा मोर्चा काढण्याची दुर्दैवी वेळ या प्राथमिक शिक्षकांवरती यावी ही अतिशय निंदनीय आणि शोकांतिका अशी आमची आहे. या राज्यकर्त्या शासनाने अनेक दिवसांपासून विविध अन्यायकारक जी आर राबवून आम्हाला फक्त शिकवू द्या, आम्हाला ज्ञानदानाचं कार्य करू द्या, वंचित असतील, दलित असतील, दुर्बल असतील अशा सर्वसामान्य घटकांसाठी या शासनाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा टिकू द्या, ही अशी आम्ही आर्त विनंती आणि हाक मारत असताना या शासनाने कोणत्याही पद्धतीने आमच्या हाकेला उत्तर न देता अतिशय अन्यायकारक आर टी कायद्याच्या विरोधामध्ये त्यांना मनाला वाटेल तशा पद्धतीचे वेगवेगळे जी आर वापरून भविष्यामध्ये या सर्वसामान्य गरीब मुलांच्या शाळा बंद करण्याचं पद्धतशीर षडयंत्र या ठिकाणी राबवलेलं आहे.
आणि म्हणून या षडयंत्राच्या विरोधामध्ये शिक्षकांची संख्या कमी होणं, शिक्षकांवरती अनेक अशैक्षणिक कामं राबवलं जाणं, गणवेश आत्तापर्यंत चार चार महिने न मिळणं, पोषण आहाराचे दर्जा क्वालिटी न सांभाळणं आणि शिक्षकांना वेगवेगळ्या लिंक भरण्यामध्ये, वेगवेगळ्या ऑनलाईन मिटिंगांमध्ये अटकून या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणं, हा सगळा जनप्रक्षोभ या महाराष्ट्रातील शिक्षकांचा लक्षात आल्यानंतर आज हा मोर्चा आम्ही या ठिकाणी प्रतिनिधिक स्वरूपामध्ये धुळे जिल्ह्यात नसून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हा मोर्चा आम्ही काढत आहोत. काल परवाच्या राज्यस्तरीय मिटिंगमध्ये आमचे आदरणीय शिक्षण मंत्री महोदय सांगतात की शिक्षकांच्या पगारावरती अमुक हजार कोटी रुपये या ठिकाणी खर्च केला जातो, पण आम्ही नम्रपणे सांगतो की राष्ट्र निर्माण करणारी ही पिढी आहे, राष्ट्र निर्माण करणारा शिक्षक आहे. हम ना बिका हम ना हीरे से बिका करते हैं ना मोती से बिका करते हैं, हम शिक्षक है साहब देश का भविष्य लिखा करता है. शासनाने योग्य तो धडा घ्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा, वंचितांना, दुर्बलांना, त्यांच्या गरिबांच्या पोरांना शिकू द्यावं, अशी आमची विनंती.
आज आम्ही शिक्षकांच्या ज्या काही विविध मागण्या आहेत त्या मागण्यांच्यासाठी या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर त्यामध्ये ज्या काही प्रमुख मागण्या आहेत, तर पहिली जी मागणी आहे, कमी पटसंख्येच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा बंद करण्याचा घाट या शासनाने घातलेला आहे. आणि त्यानंतर शाळे शालेय विद्यार्थ्यांना शालेय विद्यार्थ्यांना जे काही गणवेशाचं वाटप करण्यात आलेलं आहे तर त्या गणवेशाच्या वाटपामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. कापड सुद्धा योग्य नाही आणि अनेक विद्यार्थ्यांना आज देखील गणवेश मिळालेला नाही. त्याचबरोबर जे काही अशैक्षणिक कामे आहेत त्या कामांच्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी आम्ही आक्रोश मोर्चामध्ये त्या बाबतीमध्ये विरोध करीत आहोत. ऑनलाईन कामांचा खूप मोठ्या प्रमाणात शिक्षकांना ताण पडत आहे. त्याचबरोबर शालेय पोषण आहाराच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक वेगवेगळे प्रकारचे पदार्थ शासन आम्हाला बनवायला सांगत आहेत, परंतु यासाठी योग्य प्रमाणात अनुदान देखील दिले जात नाही. अजून एक महत्त्वाची मागणी म्हणजे जुनी पेन्शन योजना जी आहे तर त्या बाबतीमध्ये शासन सुद्धा आज वेळ काढूपणाचं धोरण स्वीकारत आहे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी सर्व शिक्षक संघटना एकत्रित आलेलो आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही अशैक्षणिक कामांचा सुद्धा या ठिकाणी निषेध करीत आहोत आणि त्याचसाठी आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत.
यावेळी समितीचे जिल्हाध्यक्ष योगेश धात्रक, सरचिटणीस चंद्रकांत सत्तेसा, रवींद्र पाटील, सुकलाल बोरसे, शिवानंद बैसाने, भगवंत बोरसे, शरद सूर्यवंशी, राजेंद्र पाटील यांच्यासह प्राथमिक शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.